नमस्कार, सुप्रभात सगळ्यांना. आता पहाट झालेली आहे आणि आता आपण आहोत मुंबईच्या आझाद मैदानावर. सकाळचे 5:15 5:30 वाजलेले आहे आणि आझाद मैदानावर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू झालेलं आहे. इथे आमरण उपोषणाला सुरुवात झालेली आहे. आजचा तिसरा दिवस इथे उजाडलेला आहे आणि जसं आपण म्हटलं की लाखो संख्येनं संपूर्ण महाराष्ट्रातनं मराठा बांधव इथे सहभागी झालेले आहेत आंदोलनामध्ये आणि सरकारकडनं ठोस निर्णयाची अपेक्षा त्यांनी केलेली आहे आणि फार माफक अपेक्षा आहे. जसं गेले बरेच दिवस हे प्रकरण गाजतंय, मात्र त्याच्यावर आम्हाला नुसतं आश्वासन नकोय, तर आम्हाला पूर्णपणे हमी हवे आणि त्याची साक्षात प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे कृतीमध्ये, ही मागणी आहे. त्यासाठी पाऊस, ऊन, चिखल, वादळ कशाचीही तमा न बाळगता संपूर्ण महाराष्ट्रातनं मराठा बांधवच नाही आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी इतर जे आहेत जातीधर्मीय लोक ते सुद्धा यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झालेले आहेत. काहींना प्रत्यक्ष इथे सहभाग नोंदवता नाही आला तर त्यांनी इतर मदतीच्या रूपाने इथे त्यांना सहभाग नोंदवलेला आहे. आणि आपण पाहिलं की म्हणजे जसं दादर आणि हे संपल्यानंतर, भायखळा संपल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला सगळीकडे मराठा बांधव आता पाहायला मिळतात आणि इथे आता पहाट झालेली आहे आझाद मैदानावर. इथे हे सगळे जे आहेत हे सगळे बांधव आहेत आणि ही टीम आहे ती पुण्याच्या लोणीकंद इथनं आलेली आहे.
ते आम्ही काल काल आम्हाला कळालं की इथं खाण्याचं थोडंसं प्रॉब्लेम झालेला आहे, पाण्याचा प्रॉब्लेम झाला आहे आतल्या भागात, की बाहेर भरपूर मिळतंय पण आतमध्ये खायला मिळत नव्हतं. तर आम्हाला जसं काही कळालं तसं आम्ही आमच्या वस्तीवरती सगळेजण मिळून प्रत्येकाच्या घरून चपात्या, चटणी, कुणी पाणी, कुणी फळं, भेळ, फरसाण, मुरमुरं एकत्रित केलं. एक पिकअप पाण्याची फुल भरून, जेवणाची एक गाडी, असं आम्ही सगळेजण मिळून घेऊन आलेलो इथं. तर इथं अजून परिस्थिती अशी आहे की इथं काय सांगू शकत नाही काय होतंय काय नाही. त्याच्यामुळे जेवढी आम्हाला मदत करता येईल तेवढी आम्ही मदत करतोय. मतलब फुल ना फुलाची पाकळी म्हणून प्रत्येक जण काही ना काही देत आहे. आपल्या पण एक साखरेचा खारीचा वाटा म्हणून आपल्या पद्धतीने जेवढं होता येईल तेवढं आम्ही करतोय. आणि आम्हीच नाही तर असे बरेच जण आहेत की ते करतायत. महाराष्ट्रातून बऱ्याच ठिकाणाहून, बऱ्याच गावावरून लोक इथे येत आहेत. इथली परिस्थिती आता अशी आहे की सकाळ असून सुद्धा इथं गरम होतंय, मला घाम फुटलाय, इथं बाकीच्यांना तेच कंडिशन आहे, तरी सुद्धा लोक इथं आहेत, अजून आहेत, अजून येतात. काही जण बाहेर रोडवर झोपल्यात. परिस्थिती इतकी वाईट आहे की काही जण रोडच्या फुटपाथवर झोपलेले आहेत, वॉशरूमला जागा नाहीये, तरी सुद्धा लोक यांच्या म्हणजे आपल्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि सहभाग अजूनही चालूच आहे लोकांचा. तरी माझी आमच्या सगळ्या गावाच्या वतीने, या मराठा सकल बांधवांच्या वतीने विनंती आहे की लवकरात लवकर सरकारने याच्यावरती काहीतरी निर्णय द्यावा.
आणि
याविषयी म्हणजे आता असं आहे की बोलण्यासारखे शब्द नाही आहेत आणि आम्ही बोलू पण शकत नाहीये. जे ते कार्य करत आहेत हे लय म्हणजे लय खूप मोठा मोलाचं कार्य आहे. त्याच्यामुळे आमच्या पद्धतीने, आमच्या वतीने जेवढं काही आम्ही सकल हिंदू म्हणा, मराठा बांधव म्हणा, जे काही मिळून करतोय हे करत राहणार आहे. त्यांच्यासोबत आम्ही आहोत आणि माझी सर्व सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी मिळून म्हणजे प्रत्येकाने साथ द्या की या गोष्टीला लवकरात लवकर निर्णय मिळावा.
या ठिकाणी सरळ आणि सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर पहाटे शपथविधी होऊन सरकार काही पण करू शकतं, काही करू शकतं. परंतु आज इथं लाखोनी समाज आलाय. आजची इथली खरी वस्तुस्थिती आम्ही पण आज आमच्या गावामध्ये इथली सभ्य परिस्थिती आता भाऊंनी सांगितली की इथं खाण्याची गैरसोय होती. आम्ही देखील आमचं एक छोटंसं गाव आहे, राजगुरुनगरच्या भूमीतले आम्ही. म्हणजे महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने भूमीत झालेल्या त्या भागातले आम्ही. पाटील ज्यावेळेस आमच्याकडनं आले त्यावेळेस देखील आम्ही रस्त्यामध्ये भरपूर मदत केलेली आहे. ही परिस्थिती समजल्यानंतर आम्ही काल दुपारी गावच्या ग्रुपला एक मेसेज केला की या ठिकाणी आम्हाला चपाती, चटणी काय न्यायचंय ते सहकार्य करा. आम्ही एक बस तयार करून गावातील आमचे सर्व बांधव घेऊन आम्ही आता सर्व साठा घेऊन आलेलो आहे, इथेच आलेलो आहे. येताना रस्त्यामध्ये किती तोंड दिलंय पोलिसांना, काय काय सांगितलंय ते आता आमचं आम्हाला माहिती आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा एक इतिहास आहे, गनिमी कावा. हे गनिमी काव्याने या ठिकाणी येण्याची संधी आणि पोचलेलो आहे. आम्ही पाटलांनी दिलेला आदेश पाळतोय. हा संयम आहे. एक दिवस असा येईल, जर ह्या संयमाचा बांध फुटला तर काय होईल हे सांगू शकत नाही. कारण इतिहास हा मावळे कसा घडवतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर आता सध्याची परिस्थिती या माणसाच्या शब्दाखातर हा समाज शांत आहे. जाऊन बघा इथं CST ला काय परिस्थिती आहे, लोक काय परिस्थितीत राहतात. आपल्या घरामध्ये आपण आणि काही जरी ठराविक लोक जी सोडलेत ना बोलायला, कुत्र्यावानी भुकतात. अरे म्हणा तुम्ही इथे येऊन बघा काय आणि ही वस्तुस्थिती पहा काय आहे ती, मग तुम्हाला कळल की नक्की काय. आणि साधा सोपा विषय, मी देखील एक गावातील प्रतिनिधी म्हणून काम करतोय. कुणबी आणि मराठा समाज काही वेगळं नाही, काही वेगळं नाही. माझ्या घरात माझा कुणबीची जात वैधता प्रमाणपत्र जर तयार झालेलं आहे माझं स्वतःच, माझ्या घरात जर एक ऍडमिशन घेताना पुन्हा एकदा त्या मुलाला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्याला पुन्हा एकदा जात पडताळणी प्रमाणपत्र घेण्यासाठी किती हेलपाटे मारावं लागतात, काय करावं लागतात, किती फिया भरावं लागतात. दोन दोन मार्कांनी आमचे लोक अधिकारी होता होता राहिल्यात. किती ग्रामपंचायत सदस्य आले. हा, तुम्ही त्याच्यात जाता, तुमच्याकडे पैसे असतात म्हणून तुम्ही करता आणि तुम्ही त्याच्यात येऊन वशिला करता, कोण काय करतं, मग तुम्ही द्या ना सरसकट.
हा, पाटलांनी जो आदेश दिलाय, काय अडचण आहे, कशाची अडचण आहे? म्हणजे ज्याचा वशिला त्याचं कुत्रं काशीला, ही पद्धत आहे. आणि माझी तर तळतळीने विनंती आहे की संयमाचा बांध फुटायची वेळ येऊन देऊ नका. जर संयमाचा बांध फुटला तर काय होईल सांगू शकत नाही. चाकणचं आंदोलन माहीत असेल, एक वेळेस झालेलं आहे, त्याचे गुन्हे आमच्या अंगावरती आहेत, अजूनही आहेत. त्यावेळेस आम्ही काय केलं, काय परिस्थिती आली, ही वेळ जर सुरुवात झाली तर आम्ही सुट्टी देणार नाही. 30 किलोमीटर इथनं वाशी, शिवडी इथनं 7-8 किलोमीटर आहे. एवढ्या लांब त्या ठिकाणी समाज बांधवांनी अंधारात गाड्या लावलेल्या आहे. मच्छरांची परिस्थिती, हे पाटलांनी जो शब्द दिलाय, शिस्त आहे ही पाळलेली, म्हणून इतक्या लांबनं लोक येतात. ते कुणाचंही इथं गालबोट नाही. आता जस्ट आम्ही CST मध्ये होतो, लोक झोपली होती, मराठा बांधव, ट्रेन आली, आरडा ओरडा झाला, अख्ख्या लोकांची झोप उडवली. हा, पोलीस प्रशासन तिथं उभं होतं, मग बसलेले एक साईडला बसून होते, मग झोपलेले लोक मराठा बांधव त्या ठिकाणी होते ना. तर जो कोणी इथला मुंबईचा कोण आलाय ना राहणारा, त्याला तुम्ही एक साईडने काढून देऊ शकत नाही का? कशाला डिस्टर्ब करता? हा, 5 वाजले होते, अजून 2 तास माणूस झोपू शकत होता. अहो, जीवाला झोप नाही आणि पोलीस एक शब्द बोलत नाही. आमचा एक मराठा बांधव त्या ठिकाणी बोलला तर त्याच्यावर 2 पोलीस धावून गेले. ही वस्तुस्थिती पाहणं इथं काय आहे? हा, या ठिकाणी मोबाईल चोरी होतात, काय होतंय हे प्रशासनाचे पोलिसांनी याच्यावरती लक्ष केलं पाहिजे. हा, आणि महत्वाचं म्हणजे हे जे पुढारी आहेत ना, हे जे मेन मेन बसलेले, तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही रात्रीत काहीही करू शकता. मग तुम्ही ही एवढा समाजाला विटीस का धरले, का धरले, कशासाठी धरले? हा, फक्त यांचा फायदा करायचा कशासाठी?
तेव्हा आपल्याला खरी परिस्थिती समजते, कारण एवढ्या अशा वाईट परिस्थितीमध्ये राहून इथे जर कुणी अशा पद्धतीने साथ देत असेल आणि सगळं सगळं संयमाने चाललेलं आहे, शांतीने चाललेलं आहे, तर याचा विचार सुद्धा सरकारनं केला पाहिजे. आणि ज्या गोष्टी आहेत करण्यासारख्या त्या लवकरात लवकर कराव्यात, जेणेकरून हे सगळे आपले कामधंदे, आपली गावं सोडून वेठीस ह्यांना जे धरलं जात आहे ते कुठेतरी थांबेल. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.